आत्ता एका मिनिटापूर्वी छकुलीने एवढी बडबड बडबड केली आणि आता त्याच्याच ताटात खाती. खरं सागर
त्यांना नव्हते करीत मी, तुला बडबड करत होते. आपल्या दोघांची भांडणं झाली
असं होय.
मग.
जाऊन ते आता खपून घेतलं माझ्या. खरं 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 एक सांग का, तुझा काही म्हण जीव लई.
हा. अरे त्यांना दिसतच नाही आता काय त्या हनुमानामध्ये फाडून दाखवू का मी एकदा, म्हणजे त्यांना कळेल की तिचा लय जीव आहे माझ्या म्हणून.
तुम्हाला द्या नका मग.
तुला काय असं येतंय? अरे तुम्ही तरी ताटात जेवताय, नशीब तुमचं. माझं तर ताटात बसूच शकत नाही कोणी, असं म्हणते ती. टप कोणी
त्यात तुमची काहीतरी चूक असेल.
माझीच फॉल्ट आहेत ना सगळे. आणि मी नाही ऍक्सेप्ट केलं तर कसं व्हायचं? कबूल करावं बी लागतात मला फॉल्ट ती.
लय अवघड आहे मग.
हा कोणाचं
तू कबूल नाही केलं मग.
तसं तुमचं उलट आहे का?
पॉइंट कसा आहे, ही दोघं बहीण भाऊ येत आणि आपण दोघं बहीण भाऊ येत.
अच्छा, मग ती त्यांच्या अवकात येऊ जातात, अवकात येऊ जातात ती त्यांच्या.
आपण दोघं सारखे तर ही दोघं सारखे.
आपण जरा इमोशनल आहेत का?
जरा जरा आहे आता नाही राहायचं इमोशनल, पण जरा आहे आपण.
हा तू
आता तिला प्रॅक्टिस करून प्रॅक्टिकल होणार आहे.
असं होय. पण काय जाऊ दे, मिसळ तू खाल्ली नाही, खाऊस तर संपूस तर उठायचं नसतं तो.
मस्त लागली, तिखट लागले आता लई.
अच्छा, तिखट लागलं का? रंजितला घेता का जेवायला तुमच्यात?
झालं ना त्यांचं आता, आता काय घेत नाही. आधी म्हणले असते तुम्ही, आता तुम्ही जेवणार, तुम्ही घ्या आता.
असं आहे. मी
गहू बी गहू गहू ठसकत तिकडं.
आमच्या तीन चार दिवस झाले मिसळ खाताय तुम्ही.
कुणाची पैसे दिले तर पैसे दिले तर काउंटरला टाक.
आठ ते चोवीस, आठ चौक बत्तीस, बत्तीस बत्तीसशे म्हणजे पाचशे रुपयात नुकसान केलं का नाही तुम्ही?
कस काय नुकसान हो?
रात्री दोन वाजेपर्यंत
इकडं इकडं करा.
हा
रात्री दोन वाजेपर्यंत कामाला ठेवलं त्याचं नाही काय?
चार चार मकाचे कणीस आणलेत फक्त, चार मकाचे कणीस आणलेत बाजारातून, त्याचे पन्नास रुपये.
किती किती तुला लय पुळकार आहे तवा.
थांबा, त्याचे पन्नास रुपये झाले.
अच्छा, हा हा आता हा
तिने एवढी पिशवी भर सोलून मकाचे कणस आणले, मग ते किती रुपयाचे झाले?
मी एक दाणा सुद्धा खाल्ला नाही ते तुम्ही.
थांबा, खायचा विषय नाही, मी सांगते हिशोब हिशोब लावायचा म्हणलं.
हा हा
तिने दूध आणलंय दोन लिटर, त्या दोन लिटर दुधाचे किती पैसे झाले?
आता दुधाचा थेंब सुद्धा माझ्यापर्यंत वाटायला नाही आला.
आता थांबा ना, माझं पूर्ण होते ना.
हा
हावरीचे लाडू, तूप, त्याचे किती पैसे झाले?
आम्ही असं समजत होतो की नंदाचं आहे भावाचं आहे, काय पैसे देतात एवढं, आपलं स्वतःच हा
हा, एवढे बारी भरणार आहेत आम्हाला काय वाटलं
अरे
तुमचं बरं येणार, आम्ही बंडल भरून पैसे घेऊन येतोय,
की आता एखादी असं माणसाला
बिसलरीच्या बॉटल लोक आम्ही रावर त्यातून दोन दोन रुपये यायचं बघतोय.
पैसे देऊन जातोय.
हा पक्का बिसलरी इचरीत सुद्धा नाही. तो तो जिरा सोडा जातोय त्याच्यातला. मला लाज वाटते दुसरी बॉटल घ्यायची. म्हणलं त्याच्यातलंच अर्धा प्यावा, आता घेतली तर खरं मेवणीने.
तसं नाही, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही भावना व्यक्त केल्या आमच्या पुढे.
बायकोचा भाऊ म्हणल्यावर मग उगाच काय
परस्पर अरे विचार ना आधी. मला
अ मिसळ खाऊ का अजून एक तुमची मिसळ खाऊ का अजून एक देता का काय एखादी मिसळ?
लय दाट करून पोट नसतं भरत.
खाल्लेला काढीत नाही मी तुमचं.
आम्हाला तर नाना पाटेकर झालं, घर देता का घर, मिसळ देता का मिसळ?
अगं बाई, त्यो अशोक भाऊ विशाल इतके हसले त्या दिवशी. त्यांना म्हणत होतं, हॉटेलचा नफा सगळा आमचा काजलकडे जातोय. काजल ते झाल्या दिसला रे किती.
बिसलरी वडापाव रोज दोन दोन. माझं वजन दोन किलो वाढलंय, काय सांगायचंय, दोन दोन वडापाव मीच खातोय.
म्हणजे स्वतःच स्वतःच द्यायचं ठेवायचं झाकून आणि आम्ही पाहुणे आले की आमचं फुकट खाता फुकट खाता.
अरे पण निवळच निवळच भाकरी कालून हाय घरी, काजल घरी, तिथं तुम्ही निवळच हॉटेलवर सुटले कसं काय आता बघा आमचं हे व्हायचं.
कायच वाटतं सुटलो तर आम्ही.
कशाचा आता बघा
आता बघ हे आता अर्ध ठेवायला पाहिजे का नाही?
हे खाणार आहे ती.
किती दिवस
कोण
मी नाही बाबा, तुम्ही खा.
झाला हॉटेल,
ए, तुझ्यासाठी ठेवलंय.
नाही.
ही पटतंय का तुम्हाला?
आलो मी.
हा
किती दिवस झाले हॉटेल चालू झालेलं, अजून माझ्या पप्पांनी मिसळ सुद्धा नाही खाल्ली माहिती का?
हा
मिसळ कशाला खाते त्यांना वडापावच आवडत असले हो?
मिसळ आवडते त्यांना उलट.
नाही नाही वडापाव खाते ती माझ्यासमोर त्यांनी पाच पाच आम्ही खाल्ले.
पाच पाच का पाच दहा दहा.
मी मी दोन
तसं नाही, तुम्ही मिसळ सुरू केल्याच नंतर ना आम्ही आजच कालच आलो तो आणि काल एक खाली, काल एक खाली ना आज तर दोघात एकच खाल्ली आहे.
मग चार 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 पाच पाच
म्हणजे तुम्ही समजून घ्या पाहिजे की आपले पाहुणे किती लाज येत.
आणि हे आल्या
सेपरेट मिसळ सुद्धा घेतली नाही.
म्हणजे उपरांड उस्तर उपरांड उस्तर खाल्लंय, या अर्ध ठेवू
चार आणि पाचचा विषय
छकुली ए
वाटलंय.
कशाला खाते अजून.
शिगोघरगावला आले यांना बोलून घ्यायचं, बोलून घ्यायचं तर घ्यायचं, स्वयंपाक करायचा वर
हा
ते तू माई बायको काय इतका भावाचा पुळका कशाला पाहिजे इतका न मग इतका
पुरणपोळ्या करायच्या. ते माझ्या माहेरचे माणसं आहेत ना, माहेरचं कुत्रं बी अप्रूप असतं माणसाला.
मग काय आम्ही कुठे
अयो
तुमच्या लक्षात नाही तुम्हाला.
तो त्याने हात धुवून आला माहित त्याला ती. इकडं पलीकडून जा, पलीकडून
रात्री सुद्धा वेळ चालली तुम्हाला. नको पलीकडून आता. एवढी इज्जत घातल्यावर पलीकडून जायची इच्छा राहिली का?
गोल गोल बटाटे सारखे भजे चारले आहे का नाही होत?
हा.
गोल गोल मी म्हणतो बट जर भजे गोल खाल्ले आणि त्या
भाऊ भजे कसले होते आपले ते मंचुरियन कसं येतं? मी तर म्हणलं पप्पाने भजे सांगितले आणि मंचुरियन कसं काय आलंय खायला?
ते गोल भजे त्यातलं जर आडवे भजनला आकार असले भज्याची किंमत काय?
एवढं एवढे भजे जाड जाड
आता छकुली बळत नको खाऊ, सर रस्त्याने तुला ती पचायत नाही.
तुम्ही फळे फाट्यावर या, खेकडा भजे चारतो.
हा खेकडा भजे.
आम्ही त्याच खाल्ली,
हा
हा
भाऊने चारले आम्हाला दोन प्लेट त्या दिवशी.
ताई तरीच खाल्ली, त्याच खाल्ले आम्ही.
बाहेर लागत का नाही ती खेकडा भजीले चिंचोली फाट्यावर?
माणूस खायासाठी करतो, तुझ्याकडे बघून तर तू नुसतं जगायसाठी खाते असं वाटतं मला.
करायचं का आपलं तर आता
मी जगायसाठीच खाते.
हा खरं आहे का?
आता करायचं का आपलं तर? काय कांदा लाटून हे सगळं आहे आपल्याकडे, बेसन सगळं आहे आपल्याकडे.
खरं करू आपण करू, आपणच करू आणि आपणच खाऊ.
फक्त असं असं कारवायचं आणि सोडायचे असे पान.
हिशोबात मला मी म्हणते ह्यांना कुठतरी पाहिलंय, कुठतरी पाहिलंय.
बस ना ते नुसतं बस, तू का नका बोला बस तिथं तिथं.
काळे वडापाव आले ते, ते आता आलेले वडापाव खायला,
काय म्हणले होते?
कोण
काय एवढं भाव
हा ओके, इथं पाणी पितोय आम्ही
काळे वडापाव आले होते ते.
ते दिन मुलीन ते.
फुकट.
होय.
हा
मी म्हणते यांना कुठतरी पाहिलंय पाहिलंय, पण लक्षात येणार माझ्या.
बरं, तुम्हाला काय आम्हाला जाऊन देऊ वाटतंय का नाही का काय?
नाही अजून एक मिसळ म्हणजे पाचचा रेकॉर्ड होईल.
हा.
पाच वडापाव, पाच मिसळ आणि पाच
ए आता काय ठरलंय बघ भाऊ, काय म्हणले खेकडा भजी खायचा.
हा खेकडा भजे करते ते. आणि तू कुठं वरती करणार ना?
हा.
हा चला घ्या करायला, आपण सगळे खाऊन सर. मी एक रणजित बी खाईल, तुम्ही बी खा, चकुली बी खाईन.
आणि मी बी खातो उलसक. उद्यापासून काजलबाईच्या बर्थडे दुसऱ्या दिवशी पासून डाएट चालू.
हा तीच तीच पार्टी.
नाही नाही ते नाही, आज बर्थडेची पार्टी थांबा नका, बर्थडेची पार्टी घ्या आपल्याला आज.
काजलचा बड्डे बरं का, ध्यानातच नाही.
हा पार्टी आहे.
काजलचा बड्डे, बड्डेचा विश करायला थांबलं पाहिजे. ला लावा
बर्थडेची पार्टी आपण आज.
होय सर, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
सासरे बोनला फोन लावा. आपल्या सासऱ्यांना, आपल्या आपल्या सासऱ्यांना फोन लावा. चला लाव.
हानतेन धरून आपल्या दोघाला बी आता ग बस तू जाऊ दे आम्हाला.
बरं मग हा, करायची का भजी?
हानते ना होय.
नाही, तुम्हीच लावा.
हा?
कसली करायची? काकडा भजी करायची बटाटा भजी करायची, कसली सांगा तुम्ही सांगा
आता आम्हाला तर लाजच नाही राहिली फोन कराय.
ए,
लागेल.
खेकडा खेकडा दादाचा.
त्यांचा फोन आलाय का नाही तुला? हा.
मग किती दादांनी मला आशीर्वाद दिलेत भारी भारी.
काय
सा- भाऊ तू येडण करू नको, फोन लावू नको.
भीती तू का? मी माझ्या सासऱ्याला लावाय बे ना, तू का तुझ्या सासऱ्याला भीती?
तसं नाही माणसाचं
त्याला मी काय बोलणार तुमच्या?
तुमच्या दोघांचा
डायरेक्ट ही होत,
काय?
सासरा एकच आहे.
डायरेक्ट श्रीफळ आणि शॉल घेऊन डायरेक्ट सत्कार होतो फोनवरच.
उद्धार होतो सगळा आहे ना.
हा खाणार खाणार भाऊ, भाऊ खाणार.
करा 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 भजे करा. संजीव
अरे राणे तुम्ही येडण करू नका आता, हॅलो ना.
येडी काय ते आम्हाला खेकडा म्हणजे खायला भेटत तुम्ही काय. अरे त्या दिवशी एवढी एवढी पप्या
हे आजचे दिवस त्याला, आजचे दिवस नाही आमच्याकडे ना तुला. ए थांब, आज काजलचा बर्थडे, आज तुला ना जी थम्सअप स्प्राईट काय आहे अजून त्यात बघ, जिरा सोडा काय पी वाटलं तू पी जा, परत म्हण नको
नाही हो. आता खाल्ल्याला सगळं तोंडा वाट काढलं ना, आता परत हे करायचं.
पी. त्याच्यामुळे मला मला लाज वाटली. जाऊन जा छकुल तो येतो हाताने आण.
काय नाही आणणार मी, नको बाबा आता आम्हाला.
आता नुसतं काय घेऊ मनात दिलं तर नाही नाही म्हणलं.
मी सांग
उद्या दुसरं ए, ती काय म्हणते ते डायलॉग की भाऊ त्यांचा मला दिलं
काय
ते ते म्हणताय, तुम्ही मनाने दिलं तर आम्ही नाही नाही म्हणणार.
तर नाही नाही म्हणणार.
हां काय काय बघू दे.
जिरा सोडा.
जिरा सोडा. हां जिरा सोडा पी.
हम्म वन सिप आहे काहीतरी.
One sip. Kajal बड्डेचं काय सगळ्यांना शुभेच्छा सांगा. चला आता एवढं भांडण केलंय तू सकाळ सकाळ.
भांडण काय तो
मग
ते असं झालं अं, सट्टा कुत्ता कुत्ता सट्टा कुत्ता टॉमी तसं नसतं होय.
मी माझ्या बा- काजलसाठी एक कॅप्शन ठेवलं.
हा
ते होय मी काय म्हणलं, अं, ते काय आता का केलं, wish you many many happy return of the day काहीतरी म्हणलं मी.
My dear Kajal.
हा एवढंच म्हणलं. आणि तू अशीच मस्त खुश राहा, बाकी तू तू- तुझ्या मर्जीची मालकीनच आहे, तुला कोणी विचारितच नाही.
भाऊ आता-
नाही सॉरी सॉरी भाऊला हसायला उलट झालं का?
भाऊ त्यांनी स्टेटस टाकलाय तसला.
मर्जीची मालकी रे,
मग खायच की मराठीतच टाकलंय.
फक्त मराठी टाकाय पाहिजे आता मग.
मराठीत टाकले बाई.
कल्याण मी बघू दे मला दम.
बा ती कधी मग आज ऐकणार आहे का? ऐकते का?
म्हणजे भविष्यात आता समजा आ- आ- कोणी लोक असते ना आसपासचे, ते त्यांचे निर्णय काय असते तरी पण ते म्हणले पाहिजे
ऐकते ये.
मन तरी एकदा तरी एखादं गोट पी
नाही काय
तुमचं हॉटेल आहे, तुम्ही घ्या प्या.
बघ वाटेकर उलसक सुद्धा वाटेकर नाही म्हणून द्यायचं.
हा.
वय चकुले टाकलंय का?
Wish you happy birthday my dear Kajal, अशीच मस्त खुश राहा, तुझ्या आनंदात माझा मोलाचा हात असू दे. बाकी तर तुझ्या बाकी तर तुझ्या मर्जीची मालकीन मालकीन हे.
मग काय खरं ते खरं.
बघितलं.
किती फ्रीडम पाहिजे अजून?
नाही नाही, ओके, बास, सफिशियंट, एवढा लय झाला.
आणि नाही का तसं?
आता यातली काजल कोणती ओळखायची?
अं, साऱ्या दुनियाला माहिती काजल कोणती. ही बघा स्टेटस, तुम्ही ह्याच्यात बघू शकता. हसलोय.
होय सागर भाऊ.
ही माझी मम्मी, आई, गायत्री आणि काजल. छान.
निळ्या साडीमध्ये काजल आहे ना?
सांगायचं काय गरज काजल कोणी आता? प्रोफाईल पिक्चरला माझ्या ती ना.